वीस पंचवीसचा गळीत हंगाम कोणत्याही प्रकारची पहिली उचल न जाहीर करता साखर कारखानदार सुरू करत आहेत. या पार्श्वभूमीवर आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे शेतकरी या ठिकाणी एकवटलेलो आहोत. भूमिका एवढीच आहे की गतवर्षीपेक्षा यावर्षी एफ आर पी तीनशे ते सव्वा तीनशे रुपयेनं वाढलेली आहे. गतवर्षी साधारणतः साखर कारखान्यांनी बत्तीसशे रुपयेपर्यंत पहिला ॲडव्हान्स जाहीर केलेला होता. एफ आर पीच्या निकषानं त्याच्यामध्ये किमान तीनशे ते सव्वा तीनशे रुपयेची वाढ होते आणि यावर्षीचा शेतकऱ्यांचा जो वाढलेला उत्पादन खर्च आहे तो विचारात घेता यावर्षी पहिली उचल साधारणतः सदतीसशे रुपये मिळायला पाहिजे, या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. आज आम्ही कलेक्टरना आठ दिवसाचा अल्टिमेट देतोय. आज तारीख तीन आहे, अजून साधारणतः आठ दिवसाचा अल्टिमेट दिला जाईल अकरा तारखेपर्यंत. आणि जर साखर कारखानदार, साखर सहसंचालक, पोलीस प्रमुख आणि साखर कारखान्यांचे विश्वस्त यांच्यामध्ये बैठक होऊन जर पहिल्या उचलीचा निर्णय जर नाही झाला तर बारा तारखेपासून आम्ही साधारणतः आंदोलन करणार आहोत, वाहनं आम्ही अडवणार आहोत.
या आंदोलनाचं स्वरूप एक्झॅक्ट कसं असणार आहे?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे बावीस तेवीस साखर कारखाने आहेत त्याच्यामध्ये त्या त्या परिसरातले शेतकरी आपापल्या कारखान्याच्या कार्यस्थळावरती वाहनं अडवतील. हे आंदोलन विनाशाकडे जाणारं नसेल, लाट्या काट्या हातामध्ये न घेता एका वेगळ्या गांधी मार्गाने हे आंदोलन करण्याचा आमचा यावेळेला मनोदय आहे.
साहेब, आता जी ऊस तोडणी सुरू आहे, जी कारखान्याची चालू आहे तोडणी, त्या संदर्भात काय निर्णय झाला काय? ती तोडणी थांबवणार आहे काय?
गळीत हंगाम सुरू होतानाच यांनी उचल जाहीर केलेली नाही. हेतुपुरस्सर यावर्षीचा गळीत हंगाम यांनी विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक महिना लांबवला. याच्यामध्ये आम्ही तरी काही आडवाडवीची भाषा केलेली नव्हती, पण विधानसभेच्या निवडणुका करायच्या, राजकीय स्वार्थ साधायचा आणि दुसऱ्या बाजूने इकडं शेतकऱ्यांनाही मारायची, अशी साधारणतः दुटप्पी भूमिका या ठिकाणी साखर कारखानदार घेत आहेत. त्याला छेद म्हणूनच पहिल्या उचलीचा निर्णय झाल्याशिवाय गळीत हंगाम आम्ही सुरू करू देणार नाही. आठ दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये तोडगा काढावा. पोलीस प्रमुख, जिल्हाधिकारी आणि साखर सहसंचालक यांनी एकत्र येऊन एक तोडगा काढावा प्रतिवर्षीच्या रिवाजाप्रमाणे. कारण प्रतिवर्षीचा रिवाज हेच सांगतोय की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक होऊनच पहिल्या उचलीचा निर्णय होत असायचा, तोच निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी करावा, यासाठी आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.